आंबोली कावळेसाद इथं दरीत कोसळलेला दुसरा तरुण इम्रान गारदी याचा मृतदेह बाबल आल्मेडा आणि लोणावळ्याच्या शिवदुर्गा यांच्या टीमनं शनिवारी वरती काढला. खरं तर सांगेली इथल्या बाबल आल्मेडा यांच्या टीमनं दोन्ही मृतदेह वरती काढून नातेवाईकांच्या ताब्यात दिले असले तरी या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या निष्क्रियतेबद्दल संताप व्यक्त केला जातोय. निसर्गरम्य कावळेसाद पॉईंटवरून मद्याच्या नशेत दोन तरुणांचा दरीत पडून सोमवारी मृत्यू झाला होता. मृतदेह शोधण्यासाठी सांगेली इथली अनुभवी बाबल आल्मेडा यांची टीम प्रयत्न करत होती, पण कोल्हापूरच्या पथकाला मृतदेहाचा शोध घ्यायला सांगितल्यानं आल्मेडा टीम दोन्ही मृतदेहांपाशी पोहोचून सुद्धा नाईलाजानं माघारी फिरली होती. अखेर कोल्हापूरसह सर्व पथकांनी कावळेसादच्या निसर्गापुढे हात टेकले. दरीत उतरलेल्या कोल्हापूरच्या दोन ट्रेकर्सना दरीतून बाहेर काढण्याची वेळ सुद्धा बाबल आल्मेडा टीमवरच आली. अखेर पाच दिवसांनी बाबल आल्मेडा टीमनं प्रताप उजगरे याचा मृतदेह बाहेर काढून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. त्याचवेळी इम्रान गारदी याचा मृतदेह कोणत्याही परिस्थितीत शनिवारी बाहेर काढू असा विश्वास देखील व्यक्त केला होता. हा मृतदेह वाहून गेला होता, पण प्रयत्नांची शिकस्त करत आल्मेडा टीमनं शनिवारी दुपारी इम्रान गारदी याचा मृतदेह बाहेर काढला. शवविच्छेदन करून हा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
च्या जागेवर पाच दिवस येऊन जाऊन पहिल्याच दिवशी आम्ही ही डेड बॉडी काढणार होतो, दोन्ही डेड बॉडी डेड बॉड्या. साहित्याअभावी आम्हाला हे का करता आलं नाही. साहित्य असलं असतं तर आम्ही केलं असतं. आम्ही दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला, दुसऱ्या दिवशी बॉडीपर्यंत पोहोचलो, तरी आम्हाला साहित्य अपुरं पडल्यामुळे आम्ही वापस आलो. तिसऱ्या दिवशी आम्ही खालनंच मळेवरनं चाल करून इथपर्यंत आलो, पण संध्याकाळ झाली पुन्हा परतून गेलो. चौथ्या दिवशी येऊन आम्ही ताबडतोब बॉडी काढली आणि जास्त आम्हाला त्रास दिला दुसऱ्या आपले जे कोल्हापूरची लोकं आली होती त्यांनी आम्हाला तिथं आम्ही काढतो आम्ही काढतो आम्ही काढतो असं करत करत आम्हाला दो दोन दिवस आम्हाला त्यांनी आमचा टाईम वा वाया घालवला. मग आता त्यानंतर आपल्याला आपले हे लोणावळ्याचे शिवशंभो शिवशक्ती टीम आली आपल्याबरोबर आणि त्यांनी काल आमची आमची बोलणी झाली.
शिवशक्ती.
त्यांनी आम्हाला ह्या अगोदर दोन वेळा मदत केली होती आणि त्यांनी आज आम्हाला सहकार्य करून आणि त्यांच्या मदतीनं आम्ही त्यांना आम्ही मदत करून त्यांनी बॉडी काढण्याचा प्रयत्न केला. आज दुसरी बॉडी आम्ही आज आजही काढली.
दरम्यान बाबल आल्मेडा आणि त्यांची टीम ही संपूर्ण मोहीम अक्षरशः तुटपुंज्या साधनसामुग्रीवर राबवत असताना प्रशासनानं आणि आपत्ती व्यवस्थापनानं मात्र या दुर्घटनेकडेच पाठ फिरवल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य पंढरी राऊळ यांनी केलाय. बाबल आल्मेडा टीमला पुरेसं साहित्य पुरवावं अशी मागणी त्यांनी Kokan Nowशी बोलताना केली.
सोमवारी एकतीस तारीखला कावळेसाद वर्षा पर्यटनासाठी आलेले गडहिंग्लजचे दोन युवक दरीत पडल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी आम्हाला दिली. त्यानंतर या ठिकाणी आम्ही आमच्या बाबल आल्मेडा टीमसहित सर्व सहकारी या ठिकाणी आलो. पण या ठिकाणी आल्यानंतर कोल्हापूरचं पथक एक आलं होतं, आणि कोल्हापूरचं पथक क्रेनच्या साहाय्याने उतरतं असं वाटलं तरी पण पहिल्या दिवशी आमच्या टीमचा किरण नार्वेकर हा डेड बॉडीपर्यंत पोहोचला होता, पण त्याच्यापर्यंत जी रस्सी पाहिजे होती ती न पोचल्यामुळे आणि दाट धुकं, इथलं हवामान हे अतिशय म्हणजे केव्हाही पाच मिनिटात अगदी धुकं आल्यानंतर काही दिसत नाही, तशा परिस्थितीत पाच वाजल्यानंतर किरण नार्वेकर रिटर्न वर आला. दुसऱ्या दिवशी आम्ही आल्यानंतर कोल्हापूरच्या पथकातील दोन युवक खाली उतरले आणि आमच्या पण पथकातील दोन माणसं खाली उतरली, पण कोल्हापूरवाल्यांनी या ठिकाणी येऊन नुसता शो केला आणि ते जर आले नसते तर दुसऱ्या दिवशी दोन्ही बॉड्या वर आल्या असत्या. प्रशासनाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष आम्ही हे या ठिकाणी कुठचीही नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर आमची टीम काम करत असतं, पण प्रशासनाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत जे साहित्य लागतं ते साहित्य दिलं नाही. आम्ही अगदी सेवाभावी वृत्ती समजून हे काम करत आहोत आतापर्यंत, ह्याच्या पुढेही आम्ही करणार आहोत, पण आम्हाला आमच्या टीमला जे साहित्य हवं आहे ते तरी किमान या प्रशासनाने द्यावं. आणि आज पाच दिवस झाले, सिंधुदुर्गच्या प्रशासनाचे कधी डोळे उघडणार आहेत? स्थानिक पोलीस फक्त या ठिकाणी आहेत. या ठिकाणी प्रशासनाच्या बाबतीत कलेक्टर असू दे, प्रांत असू दे, तहसीलदार असू दे, तहसीलदार आत्ता या ठिकाणी येऊन गेले, पण प्रशासनाचा जबाबदार अधिकारी म्हणून कोणी या ठिकाणी आला नाही. मी तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रशासनाचा खेद व्यक्त करतो. खरोखर अशी एवढी मोठी नैसर्गिक आपत्ती आपल्या जिल्ह्यात अशा कावळेसादसारख्या ठिकाणी घडली असताना प्रशासन खडबडून जागं झालं पाहिजे होतं, सगळे अधिकारी या ठिकाणी आले पाहिजे होते. मी एकच अपेक्षा व्यक्त करतो की आमची ही टीम कुठल्याही प्रकारचं सहाय्य नसताना अगदी जीव मुठीत धरून अशा दऱ्याखोऱ्यात काम करत आहे, तर प्रशासनाच्या वतीने जे किट्स पाहिजे आहेत, उदाहरणार्थ म्हणजे सेफ्टी जॅकेट असू दे, रश्या पाहिजेत, अन्य काही हँगलोज म्हणजे जे काही साहित्य आहे ते प्रशासनाने आमच्या टीमला द्यावं, जेणेकरून ह्याच्यानंतर जी काही कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तर काम करताना मुलांना थोडा हुरूप येईल आणि सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं ते प्रशासनानं साहित्य द्यावं. आता तरी प्रशासनाने आमच्या टीमचा विचार करावा. आणि मी या ठिकाणी सांगतो, वॉकी टॉकी पण पाहिजे, कारण खाली गेल्यानंतर संवाद होत नाही. आपली मुलं खाली एवढ्या दऱ्याखोऱ्यात काम करत असतात आणि वरून आपण जे काही सांगतो ते कळत नाही. त्याच्यासाठी वॉकी टॉकी, सेफ्टी बेल्ट, साहित्य हे जर दिलं, जी काही कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तर काम करताना मुलांना थोडा हुरूप येईल.
कावळेसाद दुर्घटनेतले दोन्ही मृतदेह सापडले आहेत. मद्याच्या नशेत त्या तरुणांनी केलेलं कृत्य त्यांच्या नाशाला कारणीभूत ठरलं असलं तरी या दुर्घटनेनं अनेक प्रश्न अधोरेखित केले आहेत. अशा घटनांमुळे आंबोली बदनाम होत चालली आहे. मद्यधुंद पर्यटकांमुळे पर्यटनाला गालबोट लागतंय आणि महत्त्वाचं म्हणजे एखादा नशेत जरी मृत्यूच्या दारात असला तरी त्याचे व्हिडिओ बनवून त्याचा आनंद घेण्याची विकृत वृत्ती वाढीला लागते. एकीकडे बाबल आल्मेडा यांची टीम जीव धोक्यात घालून निरपेक्ष वृत्तीनं काम करते आणि दुसरीकडे माणुसकी हरवत चाललेली आजची झिंगाट पिढी व्हिडिओ बनवून व्हायरल करण्यात आनंद मिळवते. या दोन्ही बाजू या दुर्घटनेच्या निमित्तानं समोर आल्यात. Sachchidanand Raul, Kokan Now, Amboli.